नागरिकांनी पूरकाळात सतर्क राहून प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे. डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी. अत्यावश्यक साहित्य सोबत घेऊनच स्थलांतरित व्हावे. शुभम गुप्ता, आयुक्त. आज माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी व शुभम गुप्ता, आयुक्त यांनी सांगली येथील सरकारी घाट, सूर्यवंशी प्लॉट परिसर याची पाहणी केली आहे. यावेळी माननीय जिल्हाधिकारी यांनी उपस्थित अधिकारी यांना पूर परिस्थिती निर्माण झाली तर आवश्यक त्या उपाययोजना करण्याकामी सूचना देण्यात आल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी व माननीय आयुक्त यांनी महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत स्थापन केलेल्या वॉर रूमची भेट घेऊन वॉर रूममधील कामकाजाबाबत माहिती घेतली आहे. यावेळी माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांनी सांगितलं की, कोयना धरण परिसरात जास्त पाऊस पडला तर पाणी पातळीमध्ये वाढ झाली तर नागरिकांनी प्रशासनाकडून दिलेल्या सूचनानुसार नजीकच्या निवारा केंद्रात स्थलांतरित होण्याचे आहे. नागरिकांनी यापूर्वी प्रशासनाने सूचित केल्यानुसार आवश्यक असे साहित्य सोबत घेऊन स्थलांतरित व्हावे, असे आवाहन करण्यात आलं आहे. प्रशासनाच्या वतीनं सर्व तयारी पूर्ण झाली असून संभाव्य आपत्तीसाठी प्रशासन तयार असून NDRF team, अग्निशमन दल, महापालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन सुसज्ज आहे. निवारा केंद्र यांचा आढावा घेतला असून नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही असे नियोजन केलं आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे हे लक्ष ठेवून आहेत. सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याबाबत सूचना देण्यासाठी पथक देखील कार्यरत आहेत. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.